नमस्कार. आज ShivrajJadhav यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आम्ही इथं आलो आहोत आणि आज त्यांच्या वाढदिवशी मी त्यांना लाख लाख शुभेच्छा देतो. एक उदयोन्मुख आणि संघर्षातून म्हणजे एवढं मोठं आता नाव बाळकुंद्रीमध्ये असलेले तरुण आणि त्याचबरोबर आपल्या फॅमिलीबरोबर, कुटुंबाबरोबर एकत्र राहणं म्हणजे एका विचारधारेच्या एका चांगल्या माणसाचं मी आज प्रतिबिंब पाहिलं आणि आनंद वाटला की त्यांनी जसा उद्योजक म्हणूनही आपला प्रवास सुरू केलेला आहे आणि त्याचबरोबर समाजकारणाचा वसा घेऊन पुढं जाताना त्यांची मी हळू कारकीर्द वाचत होतो. ज्या तऱ्हेनं आपल्या भावंडाबरोबर आणि त्याचबरोबर आपल्या मातोश्री त्यांचं दर्शन घेतल्याशिवाय आणि सकाळी त्यांना नमस्कार केल्याशिवाय बाहेर जात नाही, अशा संस्कारक्षम आणि एका चांगल्या कर्तृत्वाचा आज वाढदिवस आहे. त्यानिमित्ताने माझ्या असंख्य गोव्याच्या बांधवाकडून आणि आमच्याकडून त्यांना लाख लाख शुभेच्छा.
दरवर्षीप्रमाणे यंदाही त्यांनी धार्मिक कार्यक्रम ठेवला आहे. पंढरपूरपासून तुकाराम महाराजांच्या वंशजांना आणलं, इतका छान कार्यक्रम.
माझ्या वाचनात पण ते आलं आहे की संतांच्या सहवासात आजचा वाढदिवस साजरा होतो आहे. एका अख्ख्या बेळगावामध्येच नव्हे तर अख्ख्या भारतामध्ये वारकरी संप्रदाय पण खूप आहे आणि त्या संतांच्या मार्गदर्शनाबरोबरच धार्मिक, मग त्यामध्ये पारायण असो किंवा कीर्तन भजन असो आणि एक सांस्कृतिक ठेवा असा सांभाळणारी ही माणसं आहेत. त्या माणसाच्या सत्संगातून ही माणसं पुढे येत आहेत, हे खरोखरच चांगलं आहे. स्त्रीमध्ये म्हणजे विधिलिखित आहे, पण देवाचाही त्यांच्यावरती आशीर्वाद आहे. उत्तम आरोग्य, उत्तम आयुष्य त्यांना मिळो आणि त्यांच्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण हो ही ईश्वरचरणी प्रार्थना. आणि आजच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आपला जो योग आला आहे तो असाच वृद्धिगत हो आणि त्यांच्या पुढच्या समाजसेवेसाठी असू द्या किंवा त्यांच्या मनातील ज्या इच्छा कामना काहीतरी असू द्या, त्यांच्या वाटचालीस लाख लाख शुभेच्छा.
Okay, thank you.